वाकड्यांना सोडून सरळ जे असतात त्यांना ठोकले जाते, मग वाकड्या खिळ्यांचे करायचे काय? असाच एक संदेश मी माझ्या व्हॉट्सअपवर पाहिला. एका लाकडी पाठीवर 4-5 वाकडे खिळे होते आणि एक सरळ खिळा होता. आणि जो सरळ खिळा होता त्याच्यावर हातोडीने दणका मारताना दाखवले होते आणि खाली लिहिले होते की वाकड्यांना सोडून सरळ जे असतात त्यांना ठोकले जाते आणि मग वाकड्या खिळ्यांचे करायचे काय? माझ्याजवळ एक म्हातारे बाबाजी बसले होते. ते मला म्हणाले, बघा अमोल, पहिल्यांदा त्यांना जमिनीवर आणा, त्यांना हळूहळू सरळ करा, जोरात घाव घालू नका बरं, ते तुटतील बिचारे. एकदा सरळ झाले की मग त्यांना हळूहळू भिंतीत ठोका आणि एकदा का ते भिंतीत गेले की मग हाच अर्धा ग्रामचा खिळा 10 किलो वजन धरून ठेवेल. परंतु आपण तसे न करता त्याची जबाबदारी दुसऱ्यावर सोपवतो, त्याला फेकून देतो. बरं, फेकल्यावर सुद्धा तो खिळा काय करतो तर चालणाऱ्याच्या पायात रुततो, चालत्या गाडीला पंक्चर करतो, असेच उपद्रव्य काम करतो ना. त्या म्हातारे काकाजींना मला खूप मार्गदर्शन केलं. आणि कोणताच खिळा हा जन्मतः वाकडा नसतो, त्याला सुरुवातीला योग्य ठोकल्या गेल्या नसल्याने, त्याला योग्य संस्कार न दिल्याने तो वाकतो आणि त्याला तसंच फेकून दिलं तर चांगल्या चांगल्या गाड्या पंक्चर करू शकतो. शेवटी काय, माणसांवर होणारे संस्कार महत्त्वाचे असतात.